नमस्कार मित्रांनो, मी आता आलो आहे जेऊरला. जेऊर मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर ही माझी सासरवाडी आहे. तिथे एक जेऊर बायपास हायवेवरती आहे ना एक साती आसराचं मंदिर आहे. तिथे मी एक माझी इच्छा होती किंवा नवस समजा, तिथे एक पायऱ्या होत्या. पायऱ्या खूप आहे ना एकदम आखूड होत्या, रुंद होत्या आणि त्याच्यामध्ये कसं माहिती आहे का, घसरण होते तिकडे भरपूर. तर तिकडे येणाऱ्या भक्तांना खूप त्रास व्हायचा, चालताना पडायचे, पावसाळ्यामध्ये घसरायचे. तर तिथे मी विचार केला की तिथे काहीतरी ना पायऱ्या वगैरे बांधाव्या. तर आम्ही लोकांनी तयारी केली आहे, सगळं सामान वगैरे आम्ही लोकांनी आणून ठेवलं होतं तिकडे. तर तिकडे माझी बायको आणि माझा मेवणा बघा ते एक एक दगडं आणतात तिकडे. माझी बायको पण खूप मदत करत होती मला. बघा हे अशा प्रकारे सगळं तिने खोदणं वगैरे सगळं काम केलं. बाजूची सगळी माती होती ती सगळी लेवल बिवल करण्यासाठी तिने माती बिती खोदून तिने प्रामाणिकपणे काम केलं. खरं तर तिचाच सर्व हक्क आहे या कामावरती. त्यानंतर ते पहा बघा, ते तिकडे माझे मेवणा आणि माझे साडूभाऊ हे दोघे पण तिकडे दगड आणतात. एक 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 दगड तुम्ही बघितला असेल ना, एक 25 किलोचा असेल. बघा हे सगळं रेती सिमेंट वगैरे वाळू वगैरे सगळे ह्या डंपरने आणलं आम्ही. ते पॅगोनी काय म्हणतो त्या रिक्षाने. बघा ह्या तुम्ही बघू शकता बघा, ह्या अशा पायऱ्या आहेत, ते ह्या पायऱ्या व्यवस्थित करायच्या आहेत. आता बघा तुम्हाला मी दाखवतो बघा कसा रोड आहे कसा नाही. खूप एकदम ते एकदम जंगल टाईप आहे सगळं ते तिकडं, माहिती आहे का. आणि त्याच्यामध्ये असा आवाज पण येतो कसल्या कसल्या जनावरांचा. बघा हा माझा मेवणा आहे बघा, सोमा कसा मोठा दगड घेऊन चालला आहे. अशाच प्रकारे सगळे दगड येते. बघा असं पुरातन काळातलं मंदिर आहे. खूप एकदम खूप जुनं मंदिर आहे. मला तर वाटतं असं वाटतं नाही की नाही 16वे 17व्या शतकामधलं असेल.
जमते का?
हां, तर बघा आता मी पण थोडंफार मदत करतोय. हे सगळं माल वगैरे कालवला आहे आणि आता माल वगैरे भरायचं काम चालू आहे. बाजूला हायवे खूप चिटकूनच एकदम अगदी काम चालू केलं होतं आम्ही लोकांनी. कधी कधी भीती वाटायची की बाबा अंगावर एखादी गाडी वगैरे जाईल. आणि उन्हाळ्याचे दिवस असल्यामुळे तिकडे पाण्याची पण सोय नव्हती. आम्ही कसं बसं कुठून कुठून काय हँडल केलं काय माहिती. बायकोला बोललो थोडी मदत कर, तर बायको बोलते की थांबा हो, तुमचा फोटो काढते ना. मग ठीक आहे म्हणलं, काढ म्हणलं. तर सगळे वगैरे सगळं मी आता एक ते भरलं ते गमेला. आता माझी बायकोने थोडा हात लावला आणि आम्ही दोघांनी थोडं थोडं हळूहळू करत करत तिकडे सरकवलं. ते बघा ते माझे चुलत सासरे आहेत, ते मिस्त्रीचंच काम करतात. खूप चांगल्या प्रकारे त्यांनी पायरीचं काम केले आणि खूप छान केले त्यांनी, खूप छानपैकी रीतीने. आम्हाला जशी मनामध्ये इच्छा होती त्यापेक्षा त्यांनी भारी काम केले. हां, असं बघा ते माल वगैरे ओतला. खूप वेळ लागला आम्हाला उन्हातानाचं, पण काय करणार, शेवटी करायचंच होतं. हे सगळं क्रेडिट माझ्या बायकोला देतो, कारण की मी 3-4 वर्षापासून करायचं करायचं बोलत होतो, पण ते माझ्याकडून काही होत नव्हतं. त्या दिवशी माझ्या बायकोने माझ्या पाठीमागे लागून करून घेतलं. आता तुम्हाला बघा थेट मी मंदिर दाखवतो. बघा कसं इकडे नाही का रानामधला कसा आवाज येतो, ते पक्ष्यांचा किंवा जनावरांचा किंवा कीटकांचा, त्याप्रमाणे कसा आवाज येतोय. बघा तुम्हाला मंदिर दाखवतो मी कशा प्रकारचं मंदिर आहे बघा तुम्ही.
खूप एकदम साम सूम एकदम. बायको थकली बिचारी माझी काम करून करून. तुम्हाला सर्वप्रथम मी हे डिकमाळ दाखवतो. डिकमाळ तुम्हाला माहीत असेल, सगळ्या मंदिरामध्ये डिकमाळ असते. हा एवढा मोठा दगड बघा, ते नारळ फोडायला. आणि हा आहे म्हसोबा, म्हसोबा राया. यांना सगळं नैवेद्य वगैरे दिला. त्यांना काही सिगरेट वगैरे, अंड, रोट वगैरे लागतो, सगळं नैवेद्य दिला मी ते.
चल. आतमध्ये चल.
आणि आता आम्ही लोक मंदिरामध्ये प्रवेश करत आहे. मंदिर बघा ना कशा प्रकारे त्यांनी बांधलं आहे ते देव जाणा बाबा. एकदम छोटासा गृहप्रवेश आहे. आतमध्ये गेलो बघा, या सात बहिणी आहेत, साती आसरा. आणि बघा आम्ही ऑलरेडी सगळं ते नैवेद्य, नारळ सगळं करून ठेवलं होतं आम्ही लोकांनी, पूजा वगैरे. हां, तर तिकडे बघा मुंडावळ्या असतील, काय पाळणे आहेत तिकडे. तर ते कसं माहिती आहे, कोणी काय नवस वगैरे केला असेल त्याप्रमाणे तिकडे ते पाळणे वगैरे आणि मुंडावळे बांधतात. म्हणजे इच्छा पूर्ण झाल्यावर, नवस पूर्ण झाल्यावरती. बघा ना किती मजबूत बांधकाम आहे हे. वरती बघा कसे दगड फक्त ठेवले ना का असं रचून. काय त्यांनी काय असं सिमेंट वगैरे कोबा किंवा काय केलं नाही, फक्त दगड रचलेत. चला, बाय बाय.